सांगली जिल्हा वारणावती वसाहत बनले अजगरचं माहेरघर. सर्प म्हटलं की अंगावर काटा उभा राहतो, पण महाकाय अजगर म्हटलं की ॲनाकोंडासारखे हॉरर चित्रपट डोळ्यासमोर येतात. पण हे हॉरर दृश्य पाहायचं झालं तर आता चांदोलीतील वारणावती वसाहत व परिसरात मोठ्या प्रमाणात अजगरांचं साम्राज्य वाढलंय. व्याघ्र प्रकल्पात दिसणाऱ्या प्राण्यांबरोबर आता सरपटणारे प्राणी व पक्ष्यांनी आता आपला मोर्चा मानव वस्तीकडे वळवल्यानं आता व्याघ्र प्रकल्पानजीकचे लोकांचं जीवन हे वन्य प्राणी व पशुपक्षी यांच्या दहशतीखाली येथील रह- रहिवाशांना जीवन जगावं लागतंय. रविवारी रात्री सुमारे आठ वाजता भला मोठा अजगर वारणावती वसाहतीमध्ये मुख्य रस्त्यावर एस टी समोरून रस्ता क्रॉस करत निघून गेला. तर गतवर्षी वसाहतीमधील एका घरालगत झाडावर आढळून आला, तर भर दुपारी मंदूर येथील हुतात्मा स्मारकाच्या बाजूस असणाऱ्या शेतात आढळून आला होता. गेल्या वर्षी आढळून आलेल्या अजगराचे रेस्क्यू करून त्यांना पुन्हा जंगलात सोडले होते. हे अजगर अंदाजे ऐंशी ते नव्वद किलोग्रॅमचे असल्यानं तत्कालीन वनाधिकाऱ्यांनी सांगितलं होतं. त्यानंतर पुन्हा एकदा रविवारी अजगराचं दर्शन दिल्यानं लोकांच्या मनात भीतीचं वातावरण पसरलंय. वसाहतीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेली झाडं झुडपांमुळे येथे मोठ्या प्रमाणात सरपटणाऱ्या प्राण्यांबरोबर गवे व बिबट्या ठाण मांडून असल्याचं येथील रहिवाशांचं म्हणणं आहे. विशाल क्रांती वृत्तसेवा, इस्लामपूर.